नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये.
आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत अरेबियन डेझर्ट कुनाफा. आज आपण घरातील मोजक्या साहित्यापासून कुनाफा कसं बनवायचं ते बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. आता मी तुम्हाला कुनाफ्याचा एक पीस कट करून दाखवते. हे बघा किती क्रीमी आणि यम्मी कुनाफा तयार झालेला आहे. तुम्ही क्रीमची लेअर बघू शकता किती छान बसली. त्यामुळे जास्त वेळ वाया न घालता आपण साहित्याकडे वळूया. कुनाफा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 350 ग्रॅम बारीक शेवया घेतलेल्या आहे. हे बघा अशा प्रकारे ब्राऊन कलरचे शेवया घेतले मी. यामध्ये दोन प्रकारचे शेवया असतात, एक व्हाईट कलरच्या आणि एक ब्राऊन कलरच्या. तर इथे मी ब्राऊन कलरचे शेवया घेतलेले आहे. तसं तर ही अरेबियन डिश असल्यामुळे कुनाफा डो आपल्याला प्रत्येक ठिकाणी अवेलेबल नसतो, त्यामुळे मी घरगुती साहित्यापासून तुम्हाला कुनाफा कसा बनवता येईल ते दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे ब्राऊन कलरचे शेवया घेतलेले आहे. या शेवया कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये इझिली अवेलेबल असतात. त्यानंतर 1 कप साखर घेतलेली आहे. तुम्ही इथे साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1/4 कप मिल्क पावडर. इथे मी 3/4 कप तूप घेतलेलं आहे. इथे मी अमूलचं तूप घेतलं. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे अमूलचं बटर घेऊ शकतात. इथे आपल्याला बटर मेल्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही ते अनसॉल्टेड किंवा सॉल्टेड बटर घेऊ शकतात, पण मी ते साजूक तूप घेतलेलं आहे कुनाफा बनवण्यासाठी. त्यानंतर 1 कप दूध घेतलेलं आहे. दूध आधी मी बॉईल करून घेतलं, त्यानंतर त्याला थंड करून घेतलेलं आहे. 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर, 1/4 चम्मच इलायची पावडर, 2 चम्मच साखर. इथे मी 50 ग्रॅम पिस्ता अशा प्रकारे बारीक चॉप करून घेतला. त्यानंतर व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे, त्यासोबतच ऑरेंज फूड कलर. आता इथे मी 3/4 कप तूप घेतलेला आहे. आता यामध्ये आपण ऑरेंज फूड कलर ॲड करूया. इथे मी लिक्विड फूड कलर घेणार आहे. चम्मचच्या सहाय्याने फूड कलर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी फूड कलर मिक्स करून घेतलेला आहे तुपामध्ये. आता आपण हे तूप साईडला ठेवूया. त्यानंतर शेवायचा पॉट घ्यायचा. आता आपण ह्या शेवायचा चुरा करून घेणार आहोत हाताच्या सहाय्याने. आता तुम्ही बघू शकता तिथे मी शेवायचा अशा प्रकारे चुरा तयार करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण तूप ॲड करून घेऊया. आता हे तूप हाताच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं.
आता तुम्ही बघू शकता शेवयाला व्यवस्थित तूप लागलेलं आहे. हे बघा, आता इथे आपल्या शेवया रेडी आहे कुनाफा बनवण्यासाठी. आता इथे आपल्याला शुगर सिरप तयार करून घ्यायचा आहे कुनाफ्यावर अप्लाय करण्यासाठी. त्यासाठी एक स्टीलचं पातेलं ठेवलेलं आहे, यामध्ये आपण साखर ऍड करून घेऊया. इथे 1 कप साखर असल्यामुळे आपल्याला अर्धा कप पाणी टाकायचं आहे शुगर सिरप बनवण्यासाठी. इथे आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक बनवायची गरज नाही. नॉर्मल साखर मेल्ट होईपर्यंतच हा पाक आपण उकळून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली साखर पूर्णपणे मेल्ट झाली. हे बघा, या स्टेजला आपला शुगर सिरप तयार झालेला आहे. आता यामध्ये फ्लेवरसाठी मी इलायची पावडर ऍड करणार आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही केवडा इसेन्स किंवा रोज वॉटर टाकलं तरी चालेल, पण इथे मी फ्लेवरसाठी इलायची पावडर यूज केलेली आहे. शुगर सिरपला तुम्ही तुमच्या आवडीनुसार फ्लेवर देऊ शकता. आता आपलं शुगर सिरप रेडी आहे. आता आपण कुनाफ्यासाठी लागणारी क्रीम तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक कढाई घेतलेली आहे. इथे मी कढाई अजून गॅसवर ठेवलेली नाही. आता यामध्ये आपण दूध ऍड करून घेऊया. त्यानंतर साखर ऍड करून घ्यायची. त्यासोबतच कॉर्नफ्लॉवर ऍड करून घेऊया. इथे कॉर्नफ्लॉवरच्या जागी तुम्ही व्हॅनिला कस्टर्ड पावडर पण घेऊ शकता. आता या स्टेजला आपण मिल्क पावडर ऍड करून घेऊया. आता हे सर्व साहित्य विस्कच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये गाठी वगैरे पडत नाही. पूर्णपणे मिक्स झाल्याशिवाय कढाई आपल्याला गॅसवर ठेवायची नाही. आता इथे सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. आता या स्टेजला मी गॅसची फ्लेम ऑन केली. इथे गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आपल्याला. आता तुम्ही बघू शकता हळूहळू आपली क्रीम तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. इथे दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे दूध हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होते, पण इथे अजून आपली क्रीम तयार नाही. तुम्ही बघू शकता विस्कवर पण क्रीम लागायला सुरुवात झाली. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली क्रीम तयार झालेली आहे. हे बघा, क्रीमला कसा घट्टपणा आला. आता या स्टेजला आपण चीज क्यूब ऍड करून घेणार आहोत. इथे मी 2 चीज क्यूब घेणार आहे. इथे आपल्याला चीज पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचं आहे, त्यासाठी व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता तिथे चीज पूर्णपणे मेल्ट झालं. आता या स्टेजला आपण व्हॅनिला इसेन्सचे 3 ते 4 ड्रॉप ऍड करून घेऊया. आता व्हॅनिला इसेन्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे आपली कुनाफावर अप्लाय करण्यासाठी लागणारी क्रीम तयार झालेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया.
आता आपण कुनाफा बनवायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक नॉनस्टिक तवा घेतलेला आहे, त्याला तुपाने ग्रीस करून घेतलं. इथे आपल्याला तवा आणि केक टिन लागणार आहे, त्यासाठी इथे केक टिनला पण मी तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे. आता आपण कुनाफा सेट करायला सुरुवात करूया. इथे तुम्हाला हवा असेल तर मेल्टेड बटर पण लावू शकतात केक टिनला. आता यामध्ये शेवया ॲड करून घेऊया. इथे अर्ध्या शेवया ॲड करायच्या आणि अर्ध्या तशाच साईडला ठेवायच्या आपल्याला. आता तुम्ही बघू शकता तिथे अर्ध्या शेवया ॲड करून झालेले आहे. आता आपण पावभाजी मॅशरने याला अशा प्रकारे प्रेस करून आणि छान सेट करून घेणार आहोत. प्रेस केल्यामुळे शेवया एकसारखे सेट होतात केक टिनमध्ये. हे बघा, शेवया व्यवस्थित स्प्रेड झालेले आहे. तुमच्याकडे पावभाजी मॅशर नसेल तर तुम्ही कुठलीही वाटी घेऊ शकता. आता आपण तयार करून घेतलेली क्रीम यावर ॲड करून घेऊया. इथे आपल्याला क्रीम सेंटरला ॲड करायची आहे. साईडचे कोपरे आपल्याला तसेच सोडायचे आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी क्रीम स्प्रेड करून घेतलेली आहे शेवयावर. साईडचे कोपरे मी सोडलेले आहे. आता यावर आपण शेवया अप्लाय करून घेऊया. त्यासाठी कोपऱ्यामध्ये आधी शेवया ॲड करून घ्यायच्या. आता राहिलेले सर्व शेवया याच पद्धतीने क्रीमवर अप्लाय करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता राहिलेले सर्व शेवया मी क्रीमवर अप्लाय करून घेतलेले आहे आणि पावभाजी मॅशरने छान प्रेस करून सेट करून घेतल्या. आता आपला केक टिन रेडी आहे. आता कुनाफा बेक करण्यासाठी मी लोखंडाचा तवा ठेवलेला आहे. इथे मी गॅसची फ्लेम लो ठेवली. इथे केक टिन आपल्याला डायरेक्ट गॅसवर ठेवायचा नाही, त्यासाठी आधी तवा ठेवायचा आहे गॅसवर. आता या तव्यामध्ये कुनाफ्याचा केक टिन ठेवूया. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आपल्याला आणि लो फ्लेमवर 10 मिनिटांसाठी कुक करून घ्यायचा आहे. आता इथे 10 मिनिटं पूर्ण झालेले आहे. कुनाफा एका साईडने छान कुक झाला. आता आपण याला पलटी मारून घेणार आहोत. त्यासाठी केक टिन एका टॉवेलवर घ्यायचा, म्हणजे हाताला चटके वगैरे बसत नाही.
त्यानंतर जो आपण तवा तुपाने ग्रीस करून घेतला होता तो तवा यावर सेट करायचा आणि अशा प्रकारे पलटी मारून घ्यायची. आता हा तवा पुन्हा आपण गॅसवर ठेवणार आहोत. आता आपण केक टीन बाहेर काढून घेऊया. हे बघा, कुनाफा किती छान सेट झालेला आहे. खालची साईड छान गोल्डन कलर येईपर्यंत कुक झाली. आता आपल्याला पुन्हा कुनाफा 10 मिनिटांसाठी गॅसवर ठेवायचा आहे. इथे तव्यावर ठेवलेला आहे मी दुसरा तवा. आता खालच्या साईडने पण कुनाफा छान बेक झालेला आहे. इथे आता 10 मिनिटं पूर्ण झाले. आता आपण यावर शुगर सिरप ऍड करून घेऊया. इथे कुनाफा गरम असताना शुगर सिरप ऍड करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे मी शुगर सिरप ऍड करून घेतलेला आहे कुनाफ्यावर. आता आपला कुनाफा रेडी झालेला आहे. आता यावर आपण चॉप केलेले पिस्ता ऍड करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपला कुनाफा रेडी झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी yummy and creamy Arabian dessert kunafa तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.